बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. रोटरी क्लब शिंदखेडा व शिंदखेडा रोटरी फाउंडेशन आयोजित शिंदखेडा रोटरी फेस्टिवलला शिंदखेडा शहर व तालुक्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले आहे. किसान हायस्कूल मैदान, स्टेशन रोड, शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आलेल्या शिंदखेडा रोटरी फेस्टिवलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्ञानेश्वर सपकाळे, तहसीलदार शिंदखेडा हे होते, तर शेतकरी बोर्डिंग शैक्षणिक संस्था शिंदखेड्याचे अध्यक्ष साहेबराव खरकार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला अनिल वानखडे, माजी गटनेते नगरपंचायत शिंदखेडा, प्रशांत बिडकर, सीओ नगरपंचायत शिंदखेडा, चेतन सिसोदिया, Assistant Governor Rotary District, Deepak Patil, PI Police Station Shindkheda, Manohar Bhojwani, Jayalakshmi super market, Pravin Kumar Jain, Garima auto Shindkheda, Vinay Wankhede, Bijasani Buildtech, Roshan Tatiya, Mahavir petroleum Shindkheda, Shivam Sonawane, Vandan Motors Dhule, Manohar Patil, Manmira lawns Shindkheda तसेच शेतकरी बोर्डिंग शैक्षणिक संस्था शिंदखेड्याचे सर्व पदाधिकारी व संचालक यावेळी प्रमुख उपस्थितांमध्ये हजर होते. रोटरी हर्षल अहिरराव सचिव, रोटरी देवेंद्र नाईक अध्यक्ष, रोटरी विनोद जैन प्रोजेक्ट चेअरमन व सर्व सदस्य, रोटरी क्लब शिंदखेडा व शिंदखेडा रोटरी फाउंडेशनच्या सदस्यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. तर डॉक्टर सुजय पवार, भागचंद जैन, विकी चंदनानी, मयूर ओसवाल, हितेंद्र जैन, गोपाल परमार, संजय पारख, परीक्षित देशमुख, डॉक्टर केदार फुलंब्रीकर, रोहित भोजवानी, वज्रेश शहा, मुकुंद भदाने, संदीप गिरासे, सुमित जैन, अनिल माळी, हुसेन शमशी, डॉक्टर एस शहा, बाळकृष्ण बोरसे, उज्ज्वल पवार, सुधीर शिंपी, डॉक्टर विनय पवार, चंद्रशेखर पाटील आदी रोटरींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी कमालीचे प्रयत्न केले.
इकडे उभे राहा.
DJ, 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 Ramesh, Ramesh, Ramesh.
कसलं आहे चॅनल?
आपण बघत आहोत, शिंदखेडा रोटरी फेस्टिवलमध्ये अनेक व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाचे स्टॉल लावल्याचे आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने घरगुती वस्तू विक्रीचे स्टॉल आहेत, खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. या व्यतिरिक्त या ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांनी देखील या फेस्टिवलमध्ये आपला सहभाग नोंदवलेला दिसून येत आहे. आपले स्टॉल त्यांनी या ठिकाणी लावलेले दिसून येत आहे. या फेस्टिवलला एकंदरीत यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. एक यात्रा उत्सव म्हटलं तरी फार काही वावगं ठरणार नाही. अनेक व्यावसायिकांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया या फेस्टिवल संदर्भात व्यक्त केलेल्या आहेत. नागरिकांचा मोठा प्रतिसाद या फेस्टिवलला मिळत आहे. अनेक नागरिक खरेदीसाठी या फेस्टिवलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि खरेदीनंतर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर एक मोठं समाधान आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी या फेस्टिवलमध्ये लहान मुलांसाठी देखील पाळणे आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे इथे आपल्याला दिसून येतील. एकंदरीत या फेस्टिवलचा शिंदखेडा शहर व तालुक्यामध्ये फार मोठी चर्चा आहे. या फेस्टिवलमध्ये दाखल झालेला गोल्डन मॅन हा चर्चेचा विषय ठरत आहे. गोल्डन मॅनकडे लोकांचं एक आकर्षण म्हणून या गोल्डन मॅनकडे सर्वजण बघत आहेत.
दादा, दादा, हो दादा, बोर्डाजवळ जाऊन उभं राहा. तुमचं आहे ना? तुमचंच आहे ना?
आता दोन्ही हातात धुवून घ्या ना.
हा, त्यांना. भैया.
नमस्कार, मी सौ श्यामला पुरुषोत्तम पुराणिक, राहणार धुळे. माझा हा श्यामा रोटी रुमाल म्हणून माझा स्वतःचा प्रॉडक्ट आहे. त्यामध्ये आम्ही हा खाण्याचा स्टॉल पण लावला आहे. त्यामध्ये खमण आहे, हे घरी केलेलं, वांग्याचं भरीत आहे, भाकरी आहे. वांग्याचं भरीत, भाकरी हे रोटरी क्लबने हे शिंदखेडा शहरामध्ये आम्हाला उपलब्ध.
नमस्कार, मी Devendra Naik, Rotary president, Rotary Club Shindkheda तर्फे शिंदखेडा रोटरी फेस्टिवल 2024चे आयोजन करण्यात आलेले आहे. रोटरी फेस्टिवल हे 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत किसान हायस्कूल स्टेशन रोडच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेले आहे. या व्यवसाय प्रदर्शनात विविध प्रकारचे स्टॉल ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये घरगुती साहित्य असतील, ॲग्रिकल्चरचे स्टॉल्स असतील, त्याच्यानंतर लहान मुलांचे कपडे, तसेच विविध प्रकारच्या घरगुती उपयोगी वस्तू, तसेच टाटा मोटर्स असेल किंवा महिंद्रा यांचे पण स्टॉल्स लावण्यात आलेले आहे. त्याचसोबत लहान मुलांसाठी आपण गेम झोन ठेवलेला आहे. तिथं विविध प्रकारचे पाळणे आणि सर्व नागरिकांसाठी आपण फूड झोनची पण व्यवस्था केली आहे. तिथं विविध प्रकारचे स्टॉल, खाण्याचे पदार्थाचे स्टॉल्स आलेले आहे. तर आपण या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि त्याचा आनंद लुटावा ही आमच्या रोटरी क्लबतर्फे विनंती करतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.